ओल्या हाताने. टाकून.
नमस्कार, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Manis Recipe या मराठी कुकिंग चॅनलमध्ये. आज मी इथे तुम्हाला मुगवड्याची उन्हाळ्याची वाळवणाची रेसिपी दाखवणार आहे. पण त्याचबरोबर जो उन्हाळ्याचा एक वर्षभराचा टिकवून ठेवणारा आमरस जो आहे तो पण आज मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला करून दाखवणार आहे. सोबतच मुगवडे करण्यापासून वाळवण्यापर्यंत आणि वाळल्यानंतर त्याची भाजी करण्यापर्यंत फुल रेसिपी या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. आणि आंब्याच्या साठवणीच्या रसाला खूप लाईक्स आलेले आहे, खूप व्ह्यूज आलेले आहे, त्यासाठी धन्यवाद. आणि तो पण तुम्ही आता कसा करायचा वर्षभर टिकवून असा तुम्ही करू शकता. आणि स्पेशली जेव्हा मुगवडे आमच्याकडे बनतात केव्हा पण तेव्हा आमरस हा असतोच. आणि मुगवडे कसे शिजवायचे ते पण डिटेल रेसिपी मी सांगणार आहे.
All mango cake.
तर हा बघू शकता तुम्ही आता आमरस आहे इथे वर्षभराचा टिकवलेला होता आणि आता आंब्याचा सीझन परत चालू झालेला आहे, तोपर्यंत तो टिकलेला आहे आणि बिलकुल खराब झालेला नाही आहे.
काय खायचं तुला? आमरस खायचा? खायचा? मँगो ज्यूस खायचा? प्यायचा? हां, कोणी केलं हे मँगो ज्यूस?
त्याचा आज आम्ही आता फायनली सगळाच मुद्दामून रस जो आहे उरलेला तेवढा करून टाकणार आहे.
आजीने. तुला आवडतं?
आणि मग त्यानंतर परत पुढच्या वर्षासाठी आता नवीन आंबे येतील तेव्हा हा आता स्टोरेबल मँगो पल्प काहीच प्रिझर्वेशन प्रिझर्वेटिव्ह आयटम ॲड न करता हा केलेला होता, तरी पण छान टिकलेला आहे.
आवडतं तुला मँगो ज्यूस? मम्मीच्या चॅनलवर टाकलेलं आहे ना, यूट्यूब चॅनलवर, मनीष रेसिपीवर.
तुम्हाला फुल डिटेल रेसिपी मी शेवटपर्यंत दाखवणार आहे. तर सगळ्यात पहिले आता मुगवडे बनवायला आपण चालू करूया. पण त्या आता ही मुगडाळ आहे. यापूर्वी मी भरपूर मुगाच्या डाळीचे सोडून पूर्ण जे चणा असतात अख्खे सा अख्ख्या अख्ख्या सालाच्या गोष्टी वापरून पौष्टिक मुगवडे पण टाकलेले आहेत. सोबतच स्पेशली शेवग्याच्या शेंगाचे पण असे मुगवडे टाकलेले आहे, कोऱ्हाडे टाकलेले आहे, कोहळ्याचे सगळे प्रकार मी माझ्या चॅनलवर पहिल्यांदाच पडलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आणि उन्हाळ्याच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही ते बघू शकता. आता मुगडाळ आहे ती चार ते पाच तास किंवा तीन ते चार तास तुम्हाला इथं भिजत घालायची होती. भिजत घातल्यानंतर तिचं सगळं पाणी चाळणीत काढून घेतलेलं होतं. त्यासाठी आता लसण इथे लागणार आहे आणि पुढे एक एक आयटम मी आता तुम्हाला दाखवत जाणार आहे. मिक्सरमधून आता मूग भिजलेली मुगडाळ पाणी काढलेली ती सगळी आता फिरवून घ्यायची आहे. अशा पद्धतीने जाडसर ती मुगडाळ राहिली पाहिजे. तर आता अशा पद्धतीने आम्ही राहिलेली सगळी मुगाची जी डाळ आहे भिजलेली ती सगळी इथे लसण टाकून फिरवून घेणार आहे. लसण नसेल टाकायचा, जे जैन असतील लोकं ते जैन लोकांनी लसण नसेल टाकायचं तर बिना लसणाचे पण बनवू शकतात. आणि आता इथे त्यामध्ये शेवटच्या बॅचला जे आहे ते अख्खे जिरे इथे टाकून द्यायचे आहे आणि त्याची पण एक जाडसर अशी भरड डाळीसोबतच तुम्हाला इथे फिरवून घ्यायची आहे. व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. आता ह्या पद्धतीने एक शेवट शेवटच्या बॅचमध्ये आता जिरे ॲड केलेले आहे आणि पहिले लसण ॲड केलेलं आहे भिजलेल्या मूग डाळीत. त्यानंतर लाल तिखट इथे चवीनुसार तुम्हाला घालून घ्यायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला हिरवी मिरची आवडत असेल तर तिचं वाटण तुम्ही करून घालू शकता भरड. त्यानंतर हिंग थोडासा घालायचा आहे, मस्त टेस्ट लागते हिंगाने.
यापूर्वी इतक्या वेगवेगळे मुगवड्यांचे प्रकार माझ्या चॅनलवर पडलेले आहे, ते तुम्ही पाहिले नसतील तर नक्की जाऊन बघा. लिंक शेवटी मी देते वाळवणाची, त्या लिंकवर जाऊन तुम्ही सगळे प्रकार बघू शकता. मग मीठ चवीनुसार टाकून घेतलेलं आहे आणि भरपूर कोथिंबीर टाकलेली आहे. मागच्या वेळेला मागच्या वर्षी शेवग्याच्या शेंगाचे मुगवडे दाखवलेले आहे, ते नक्की बघा, खूप पौष्टिक आणि खायला पण खूप छान लागतात. आता हे सगळं मिक्स करून घेते आहे आई आणि नंतर आम्ही मुगवडे बनवायला चालू करणार आहे. आता बऱ्याच जणांचं काय होतं, मुगवड्याची भाजी वाळल्यानंतर बनवताना ती शिजत नाही, तर ते शिजवायचे कसे, ते शेवटपर्यंत मी मुगवडे बनवून वाळल्यानंतर त्याची भाजी पण बनवून दाखवणार आहे, म्हणून व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघत राहा. आणि आत्तापर्यंत व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक द्यायला विसरू नका. सोबतच मी जसं शॉर्ट टाकले होते की मक्याचे मसाले पण बनवण्याची तयारी चालू आहे, त्याचबरोबर मुगवडे आम्हाला जास्त लागतात म्हणून वर्षभराचे जास्तच एकदा करून ठेवणार आहे आम्ही. डबल एक दोन वेळेस मुगवडे असे थोडे थोडे करून इथे सगळे इथे करून घेतलेले आहे. आणि आता इथे मेन कापड टाकून दिलेला आहे. आणि आता मुगवड्यांची आकार तुम्हाला ज्या साईजचा हवा आहे त्या साईजचा तुम्ही छोटा मोठा जसा तुम्हाला आवडत असेल तसे तुम्ही घ्यायचे आहे. आणि अशा पद्धतीने आता हातानेच तुम्हाला मुगवडे इथे घालायला चालू करायचं आहे. सोबतच पहिल्यांदाच माझ्या चॅनलवर मी इन्व्हेंट केली होती ॲड, आणि मी बोललेली पण आहे मागच्या वर्षीच्या व्हिडिओमध्ये की साबुदाण्याच्या चकल्या ज्या आहे त्या सर्वप्रथम मी पहिले सर्च करत असते आणि नंतरच बोलत असते. त्या पण सगळ्यात पहिले जी केकची पायपिंग बॅग असते तिने साबुदाण्याच्या चकल्या कशा टाकायच्या फटाफट ते मी इथे दाखवलेलं आहे व्हिडिओमध्ये. त्यानंतर बऱ्याच जणांनी टाकले आहे, पण होतं काय ना, चॅनल ऑलरेडी ज्यांचे व्हायरल झाले असतात ते पुढे येतात. तर नक्की तुम्ही ती पण साबुदाण्याच्या चकल्या एकदम सोप्या पद्धतीने वाळवण्याच्या करून ठेवायच्या कशा, ते पण केकची पायपिंग बॅग वापरून ते मी दाखवलेलं आहे. ते पण तुम्ही उपवासाच्या वाळवण्याच्या रेसिपी अशी लिंक अशी प्लेलिस्ट आहे त्यामध्ये जाऊन तुम्ही बघू शकता. तर आता ह्या पद्धतीने आता सगळे वडे इथे आता इथं मी घालून घेणार आहे आणि याला व्यवस्थित सुकू द्यायचं आहे. दिवसभर याला उन्हामध्ये ठेवायचं आहे, आरामशीर ते नंतर निघून जातात. जर मेन कापडावर तुम्हाला घालायचे नसतील तर सुती कपड्यावर पण तुम्ही ओला कपडा करून घ्यायचा आणि त्यावर मग वडे घालायचे, एकदम छान होतात. त्याच्यावर पण आम्ही काही कपड्यावर पण केलेले आहे आणि काही मेन कापडावर पण केलेले आहे. दोन दिवस उन्हामध्ये कडकडीत सुकवून घेतले आहे. आवाज बघू शकता आता. तर आता हे तुम्ही स्टोरेबल डब्यात एकदम एअरटाईट कंटेनरमध्ये वर्षभर ठेवून वापरू शकता.
ओल्या हाताने.
वर्षापेक्षा पण जास्त हे टिकतात. आणि मधून एखाद्या वेळेस वाटलं तर ऑक्टोबरमध्ये परत तुम्ही थोडंसं याला ऊन देऊन घ्यायचं जर तुमची खराब झाले असतील तर. तर आता आम्ही भरून ठेवलेले आहे डब्यामध्ये आणि आज त्याचीच भाजी आता मी तुम्हाला करून दाखवणार आहे. एकदम कढईमध्ये थोडंसं पहिले मी तेल टाकलं होतं आणि त्यामध्ये आता मुगवडे इथे पहिले भाजून घ्यायचे आहे. आता ज्यांचे वडे शिजत नाही त्यांनी ह्या प्रकारे नक्की करून बघा, एकशे एक टक्का तुमचे वडे हे शिजतील, बिलकुल कच्चे राहणार नाही. एकदम थोडंसं एक चमचा तेल टाकून आता हे मूगवडे असे खरपूस भाजून घेतलेले आहे.
आणि त्यानंतर व्यवस्थित भाजून झाल्यानंतर त्यामध्ये एक कप पाणी इथे आता टाकून दिलेलं आहे. आणि एक कप पाणी टाकल्यानंतर याला आता व्यवस्थित तुम्हाला शिजवून घ्यायचं आहे. पाणी थोडंसं आटल्यासारखं होऊ द्यायचं आहे बेसिकली. आणि मग ते मुगवडे बघू शकता पाच ते सहा सात मिनिटातच हे मुगवडे एकदम छान शिजलेले आहे. तुम्हाला दाखवते मी आता व्हिडिओमध्ये दाबून मुगवडा एखादा, तर सहज चुरा होतोय त्याचा, तुम्ही बघू शकता. आता हे साईडला काढून त्याच कढईमध्ये आता तेल गरम करत ठेवायचं आहे. आता आपण भाजी बनवायला चालू करूया. पहिली प्रोसेस मुगवड्याची ही करायची आहे भाजी करताना. त्यानंतर सेकंड प्रोसेस आता आपण चालू करूया. मुगवडे बघू शकता साईडला काढून ठेवले आहे. तेल टाकून त्यामध्ये जिरे टाकायचे आहे, मोहरी टाकायची नाही आहे. तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही टाकू शकता, पण काही काही भाज्यांना मी मोहरी बिलकुल वापरत नाही. जिरे तडतडल्यानंतर त्यामध्ये आता बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे. याला कांदा वडा पण तुम्ही म्हणू शकता. नॉर्मलमध्ये आमच्याकडे जास्तीत जास्त हाच प्रकार बनतो. आणि एक वाटून जे आई बनवते ना एकदम भाकरीसोबत खाण्यासाठी रस्सा, तो पण खूप छान बनतो. तसा एक बरेच प्रकार वड्याचे आम्ही करत असतो. कांदा चांगला परतून झालेला आहे. त्याच्यानंतर अद्रक लसूण ठेचलेलं इथे टाकून दिलेलं आहे. आणि त्यानंतर सुके मसाले आता याच्यात टाकून घ्यायचे आहे. तिखट टाकायचं आहे, त्यानंतर हळद टाकायची आहे. तुमच्या अंदाजाने तिखट तुम्ही कमी जास्त करू शकता, आम्हाला थोडं तिखटच लागतात भाज्या. हळद टाकल्यानंतर त्यामध्ये थोडासा घरचा बनवलेला हा गोडा मसाला, गरम मसाला वापरलेला आहे. आणि त्यानंतर धना पावडर थोडीशी याच्यात तुम्हाला टाकून घ्यायची आहे. जिरा पावडर टाकण्याची गरज नाही आहे, कारण आपण जिरे ऑलरेडी फोडणीला टाकलेले आहे. हे सगळं एक दोन सेकंद, तीन ते चार सेकंद याला फ्राय करून घ्यायचं आहे. आणि लगेच ते शिजले शिजलेले जे वडे होते आपले ते आता त्याच्यात
ह्यात टाकून घ्यायचे आहे शिजलेले वडे. आणि त्यानंतर आता याला मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही असे सुकेच खाऊ शकता, पण आम्हाला इथे अंगी रस्सा लागतो. अंगी रस्सा म्हणजे थोडीशी अशी लपलप अंगी पाणी असलेली भाजी इथे लागते. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे, कारण मूग वड्यामध्ये थोडंसं मीठ टाकलेलं असतं आणि आता याला उकळू द्यायचं आहे. तर आता हे उकळूस तर मी साठवणीचा आमरस जो आहे तो तुम्हाला इथे करून दाखवणार आहे आता.
वा, सांगायचं फोटो काढते मला. Mango cake, this is called mango cake. काय खायचं तुला? आमरस खायचा? खायचा मँगो ज्यूस खायचा, प्यायचा? हां, कोणी केलं हे मँगो ज्यूस? आजीने. तुला आवडतं? आवडतं तुला मँगो ज्यूस?
तर मनीज रेसिपीवर अशा अनेक युनिक नवीन नवीन रेसिपी पडलेल्या आहेत, त्या तुम्हाला मी दाखवून देते आहे.
मम्मीच्या चॅनलवर टाकलेले ना यूट्यूब चॅनलवर, मनीष रेसिपीवर.
आता तुम्ही पण चॅनलवर व्हिजिट देऊन उन्हाळ्याच्या रेसिपीजमध्ये ह्या सगळ्या रेसिपी तुम्ही पहा, तुम्हाला नक्की उपयोगी येतील, कामं येतील. आणि आपण जर नाही केलं तर आपली पुढची जनरेशन कशी खाईल, म्हणून आपणच आत्तापासूनच मुलांना सवय लावायची, म्हणजे ते पण ही पिढी परंपरा आपली पुढे नेतील. मग आता हा थोडा उरलेला रस आहे, असे दोन तीन डबे आमचे रसाचे होते, ते वर्षभर आम्हाला बरोबर पुरलेले आहे. म्हणजे पाहिजे तेव्हा विदाऊट प्रिझर्वेटिव्ह तुम्ही हा घरचा रस एकदम भारी लागतो, एकदम छान लागतो खाण्यासाठी, तो खाऊ शकता. तोच आज मी आता इथे तुम्हाला कसा करायचा ते करून दाखवते आहे.
तर आता हा थोडासा फ्रीझरमध्ये ठेवल्यामुळे असा कडक आहे, थोडंसं त्याला नॉर्मल टेम्परेचरला आल्यानंतर याला आता आज आम्हाला हा सगळाच करून टाकायचा आहे, त्यामुळं आता मी इथे त्याला नंतर परातीमध्ये काढून घेणार आहे. तुम्हाला दाखवणार आहे जसं मँगो केक बनला, इतका छान तो राहिलेला आहे. वर्षभर काहीच प्रिझर्वेटिव्ह ॲटम ॲड न करता इतका छान पद्धतीने हा रस राहतो. माझ्या आईची ही जुनी रेसिपी आहे, पहिल्यापासून ती करते, तीच मी तुमच्यापर्यंत पोहोचलेली आहे. तर चॅनलवर जाऊन तुम्ही नक्की पहा आणि तुम्ही पण वर्षभर आता घरच्या घरीच एकदम फ्रेश ताज्या रसाचा आनंद घ्या. एकदम काही प्रिझर्वेटिव्ह ॲटम ॲड न करता साखरेतच बनवलेला आहे, फक्त फक्त तुम्हाला दूध टाकून हा फिरवावा लागतो, इतकी इझी आहे. तर आता हे थोडंसं नॉर्मल टेम्परेचरला आलेलं आहे, सुटतं आहे. आता तुम्हाला बघू शकता आता पूर्ण तो केकसारखाच मँगो केकसारखा निघालेला आहे आणि टेस्ट याची खूप छान लागलेली आहे. तर आता आम्ही इथे रस बनवणार आहे. तर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे आंब्याचा रस इथे काढून घेतलेला आहे आणि त्याचबरोबर त्यामध्ये आता नॉर्मल तापवलेलं दूध आहे, ते नॉर्मल टेम्परेचर थंड दूध आहे हे तापवून घेतलेलं, त्याला आता साय पडू नये म्हणून मी इथे डायरेक्ट मिक्सरमध्ये आता त्या दुधाला गाळून घेते आहे. आणि त्यानंतर आता हे फक्त याच्यात दूध टाकावं लागतं तुम्हाला आणि मिक्सरला याला फिरवून घ्यावं लागतं आणि विदिन अ सेकंद काही मिनिटांमध्येच तुमचा रस हा घरच्या घरी बनवलेला तयार होतो. तर तुम्ही नक्की ती स्टोरेबल पल्पची रेसिपी पाहावी आणि करून ठेवावी, तुमच्याही घरातल्या लोकांना खायला मिळेल म्हणून मी एवढ्या वेळेस व्हिडिओमध्ये हे बोललेली आहे. आणि पहिल्यांदाच तो व्हिडिओ यूट्यूबला पडलेला होता, तर नक्की तुम्ही बघा, एकदम मस्त रेसिपी आहे ती दाखवलेली मी. तर हा रस आता इथे बनवून तयार आहे. कन्सिस्टन्सी तुम्हाला पातळ घट्ट जेवढी हवी असेल ते तुमच्या आवडीने तुम्ही ठेवू शकता. जसं मुगवडे हे सगळं पाणी पिऊन घेतात, ह्यांनी पण मुगवड्यांनी सगळं पाणी पिऊन घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आणि व्यवस्थित असा पोळीला लावून खाण्यासारखा किंवा भाकरीला लावून खाण्यासारखा खाण्यासारखा रस्सा इथे राहिलेला आहे. तर आता मी सर्व करून दाखवते तुम्हाला. एवढं सगळं बनवल्यानंतर प्लेटिंग तर बनतेच, तर त्यामुळे आता मी तुम्हाला मस्त हे ताजी ताजी मुगवड्यांची भाजी केलेली आहे. आत्ताच बनवले होते हे, दोन तीन दिवस झाले वाळवून झाले होते आणि आता हे प्लेटमध्ये सर्व करून घेते आहे. त्याचबरोबर मी आता इथे भाकरी किंवा चपाती बनवण्याचा व्हिडिओ दाखवलेला नाही आहे, फक्त मुगाच्या मुगवड्याची जेव्हा भाजी आमच्याकडे बनते तेव्हा आमरस हा बनतोच, हे मी तुम्हाला दाखवून दिलं आहे. तर तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि आत्तापर्यंत व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज एक मेहनतीसाठी लाईक होऊन जाऊ द्या, सोबत शेअर करा, जास्तीत जास्त लोकांना ह्या रेसिपीज आपल्या पारंपरिक समजतील, त्यामुळे शेअर करा जास्तीत जास्त लोकांना. त्याचबरोबर उन्हाळ्याच्या वाळवण्याच्या पापडांच्या रेसिपी पण तुम्हाला खूप आवडलेल्या आहे, त्यासाठी धन्यवाद आणि त्या पण तुम्ही आता करा. तर रस, चपाती आणि मुगवड्याची भाजी, भाकरी तुम्ही बनवू शकता, तुम्हाला भात पण कालवून खाऊ शकता मुगवड्याच्या भाजीमध्ये, खूप छान लागतो आणि सोबत आमरस काहीही तुम्ही खाऊ शकता, पण नक्की एकदा करून बघा. आणि मुगवडे केलेले नसतील तर लागा तयारीला, उन्हाळा आलेला आहे तर शिजलेला किती मस्त आहे तुम्ही बघू शकता. आता मी आम्ही तर हे मस्त खाणार आहोत, एन्जॉय करणार आहोत, तुम्ही पण नक्की करा.
आणि त्याचबरोबर अजून तुम्हाला उन्हाळ्याच्या काही रेसिपीज बघायच्या असतील तर त्या पण तुम्ही कमेंट करून सांगा. सोबतच नायलॉन साबुदाण्याची पण रेसिपी जी आहे ती मी पहिल्यांदाच माझ्या आई लहानपणीपासून बनवायची, ती बटाट्याचा खीस करण्यापासून नायलॉन साबुदाणा तळण्यापर्यंत दाखवलेली आहे, ती पण तुम्ही पाहिली नसेल तर ती पण चॅनलवर जाऊन बघा. त्यानंतर बऱ्याच लोकांनी टाकलेलं आहे, पण मला कळत नाही यूट्यूबनी एक टॅग लावला पाहिजे ज्याची रेसिपी पहिली पडली पाहिजे त्याची. तर ठीक आहे, असू द्या आता. त्यानंतर आता हे मुगवड्याची भाजी आता आम्ही खाणार आहोत गरम गरमच सगळं, तर तुम्ही पण नक्की करून पहा. तर भेटूया पुढच्या एक छानशा अशा नवीन वेगळ्या रेसिपीसोबत किंवा व्लॉगसोबत किंवा नवीन नवीन उन्हाळ्याच्या वाळवणाच्या रेसिपीसोबत. तर चॅनलला अजून सबस्क्राईब केलं असेल तर लाल बटन दाबून लवकर सबस्क्राईब करून ठेवा. सोबतच मेंबरशिप तुम्ही जॉईन करू शकता चॅनलची. तर लागा आता पटापट तुम्ही पण तयारीला. तर भेटूया पुढच्या एक नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.